karle कडू लागतं म्हणून बरेच जण खात नाहीत. या पद्धतीने करून पहा, नक्की आवडेल. नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहे कारल्याचं लोणचं. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे दोन कारली स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून चिरून त्यातील बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहे. चला तर मग आपण साहित्य काय लागणार आहे पाहूया. चार हिरवी मिरची, दहा ते बारा लसूण पाकळ्या, लिंबाच्या बारीक फोडी, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं आणि खोबरं घेतलेले आहे.
दाखवू.
आता karle कडू लागू नये म्हणून चिरून घेतलेल्या कारल्यामध्ये अर्धा चमचा बारीक मीठ घालून चोळून घ्यायचे आहे आणि पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्याम भांड्यामध्ये खोबरे, जिरे, लसूण, कोथिंबीर घालून बारीक वाटण बनवूया. आता पाच मिनिटे झाली आहेत, तर karle आपण स्वच्छ धुवून घेऊ. आपण कारल्याचं लोणचं कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये दहा मिनिटात आपलं लोणचं बनवून होतं. आता कुकरमध्ये तीन चमचे तेल घालून त्यामध्ये karle चांगले परतवून घेऊ.
असं नाही खाली
त्यानंतर मिरची आणि लिंबाच्या बारीक केलेल्या फोडी फोडी आणि बारीक केलेले वाटण घालून चांगलं परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून चांगलं एकजीव करून घेऊ. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घालून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. आणि आता आपलं कारल्याचं लोणचं तयार आहे.
तर हे आपलं karle तयार झालेलं आहे.
हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवल्यास दहा ते पंधरा दिवस चांगलं टिकतं.
छान असं
तर अशा पद्धतीने karle बनवल्यास अजिबात कडू लागत नाही.
दिसतंय का? हे आपलं छान असं karle तयार झालेलं आहे.
तर आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान होतं.
video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.
छोटासा असा आला पाहिजे चमकदार चौका असं कळलं का?
धन्यवाद.